अनेक वर्षांपासून नऱ्हेकरांचा प्रलंबित असणारा ड्रेनेजचा प्रश्न आज मार्गी लागला. नवीन व्यासाची मोठी ड्रेनेज लाईन विकसित करण्याचं संपूर्ण निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन आजपासून कामात सुरुवात होते. याप्रसंगी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. त्याचबरोबर पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष प्रदीपदादा देशमुख, त्याचप्रमाणे दशरथ मनेरे, इतर सर्व नागरिक सोसायटी धारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वारंवार पाठपुरावा करून परिसरात स्थानिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांच्या लढ्याला यश मिळाले असून बऱ्याच काळापासून सुरू असणारा सांडपाण्याचा रस्त्यावरती वाहणारा त्रास हा आता काही दिवसांमध्ये संपून जाईल आणि रस्ते व नागरिक मोकळा श्वास घेतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
जवळजवळ दोन कोटीच्या कामाचा ह्या निविदा आहेत. ड्रेनेजच्या कामाचं भूमिपूजन आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये होतंय. कायम आपण पाहतो या चौकामध्ये पाणी साठलेलं, तुंबलेलं, ड्रेनेजचं पाणी आणि त्याच्यामुळे महिला भगिनी असतील, शाळेत जाणारी छोटी मुलं, विद्यार्थिनी असतील, या सगळ्यांनाच या गोष्टीचा त्रास होतो. पावसाळ्यामध्ये याचं मोठ्या प्रमाणात पाणीसाठा थांबत होता आणि पर्यायाने आरोग्याचे प्रश्न निर्माण होत होते. त्याच्यामुळे दुर्गंधी आणि इतर आरोग्याचे प्रश्न या सगळ्यांमधूनच खऱ्या अर्थानं मार्ग निघणार आहे आणि चांगल्या पद्धतीच्या सुविधा आपल्या सगळ्यांना मिळणार आहे. आपल्या सगळ्यांच्या वतीने.
बरेच वर्षापासून प्रलंबित असणारा हा ड्रेनेजचा विषय, या ड्रेनेजच्या विषयासाठी ग्रामपंचायत काळापासून असणाऱ्या इथे असणाऱ्या कमी व्यासाच्या लाईन त्याचे विकसित करण्याबाबत आपण पाठपुरावा जवळपास दोन वर्षापासून करत आहोत. वेगवेगळ्या प्रकारचे मोर्चे काढले, वेगवेगळे आंदोलनं केली, प्रसंगी उपोषण देखील केलं, परंतु मार्ग कुठलाही निघत नव्हता. मी एक वर्षापूर्वी साधारणतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजितदादांबरोबर जोडला गेलो. माझे मार्गदर्शक प्रदीपदादा देशमुख असतील, शुक्रभाऊ वांजळे असतील, दीपक भाऊ असतील, अनेक लोकांनी या सगळ्या गोष्टीसाठी भरपूर वेळा मला मदत केलेली आहे. आणि या संपूर्ण ग्रामपंचायतीमध्ये असणारा एक विश्वास मनामध्ये त्यांनी तयार करण्यामध्ये एक मोठासा मोलाचा वाटा मला दिला की इथल्या सगळ्या नागरिकांची ही समज झाला होता की इथून पुढे आता काहीच होऊ शकणार नाहीये, कारण स्थानिक लोकप्रतिनिधी इथे कुठे नाही. इथे वारंवार आमदार आणि खासदार बऱ्याच काळापासून राज्य करतायत, परंतु पाण्यासारखा आणि ड्रेनेजसारखा, कचऱ्यासारखा, इतर सगळ्या गोष्टींसारखे अनेक प्रश्न आहेत जे प्रलंबित आहेत. प्रशासन इथं कुठल्याही बाबतीमध्ये लक्ष घालायला तयार नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे मी हा प्रस्ताव घेऊन गेलो आणि याची आर्द्रता त्यांना मी व्यवस्थित समजून सांगितली की रस्त्यावरती ड्रेनेजचं पूर्ण वास्तव्य आहे, आरोग्याच्या समस्या खूप आहेत, लहान मुलं असतील, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, यांना रस्त्याने धड चालताही येत नाही अशी परिस्थिती आहे. तर त्याच्यावरती त्यांनी एक मिश्किल असं मला प्रश्न विचारला, पाहिजे काय तेवढं फक्त मला सांग. तर म्हटलं असा असा निधी आहे, तो निधी जर मंजूर झाला तर हा संपूर्ण काम सुरू होईल. त्याबरोबरीने लगेच तातडीचे आदेश महानगरपालिका आयुक्तांना देण्यात आले.
नरेकरांचं अभिनंदन करतो. गेल्या काही महिन्यांपासून, कदाचित वर काही वर्षांपासून नरेकरांना हे जे तु तुंबलेलं ड्रेनेज आणि हे जे कायम दुर्गंधीचं जे प्राबल्य या भागामध्ये होतं आणि ज्यातून आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या होत्या किंवा अजून जास्तीच्या कदाचित वाढल्या असत्या, त्यातनं त्या त्रासातनं सुटका झाली त्यांची. उद्यापासून या ठिकाणी काम प्रॅक्टिकली सुरू होतं आहे आणि या कामाकरता दोन कोटी रुपयासारखा खूप मोठा निधी ज्यांच्या प्रयत्नातून, ज्यांच्या वारंवार सातत्याच्या पाठपुरातून मिळाला, ते आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खडकवासला मतदारसंघाचे कार्याध्यक्ष भूपेंद्रजी मोरे, त्यांचं मी या सर्व माता भगिनींच्या नागरिकांच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने अभिनंदन करतो. कारण एखादी गोष्ट करताना त्याला सातत्य लागतं आणि मला आठवते भूपेंद्रजी अनेक वेळेला आमच्यासारख्यांकडं, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडं, आदरणीय अजितदादांकडं पाठपुरावा कर पाठपुरावा करत होते, त्या संदर्भात वारंवार मागणी करत होते. अपयश येत होतं, कुठं आज करू उद्या करू अशा प्रकारची उत्तर मिळत होती. परंतु या कामाच्या पाठपुराव्याचं सातत्य ठेवल्यामुळं आज दोन कोटी रुपयासारखा मोठा निधी या कामाला उपलब्ध झाला आहे. यातून या नागरिकांची या दुर्गंधीतून आणि या त्रासातून सुटका निश्चित होणार आहे. आणि हे करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढच्या काही दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे. अनेक अधिकाऱ्यांना एक मोठं अनेक वेळा कारण मिळतं की आचारसंहिता आहे, आता नंतर बघू, परंतु या बाबांनी ती हुशारी केली आणि उद्याच त्याचं कामाचा म्हणजे आज आपण पाया त्याचा शुभारंभ केला, म्हणजे उद्या सकाळी त्याचं काम होणार आहे. त्याच्या त्या चातुर्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने भूपेंद्रचं मनापासून अभिनंदन करतो. अशा प्रकारच्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं या भागातील नागरिकांनी पुढच्या काळामध्ये कायम उभं राहावं अशी विनंती करतो. आपल्या सर्वांना नवरात्राच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.